बाळ फ्री श्रीखंड काढणं आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळं रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार आपल्या येणाऱ्या वीस ऑक्टोबर बावीस ऑक्टोबर जो दीपमहोत्सव दीपोत्सव जो साजरा करणार आहोत कुंकेश्वर देवस्थान ट्रस्ट ग्रामस्थांच्या वतीने आपल्या कुंकेश्वर मंदिर परिसर त्या संदर्भात आपण या ठिकाणी जमलेलो हो। आहोत तर विशेष सांगायचं म्हणजे दीपावलीचे दीपपूजन लक्ष्मीपूजन कार्तिक महिन्यातील अमावस्येला केले जाते हा दिवाळी सणाचा सर्वात महत्वाचा दिवस असतो त्याचप्रमाणे दिव्याप्रती आणि प्रकाशाच्या स्तोत्राप्रती कृतज्ञता व्यक्त करणे हे देखील या पूजेचे एक महत्त्वाचे अंग आहे थोडक्यात दीपावलीचे हे समृद्धी ज्ञान आणि सकारात्मकतेचे स्वागत करण्यासाठी तसेच वाईटावर चांगल्याच्या विजयाची प्रतीक म्हणून साजरे केले जातात अशा प्रकारे या जो दिवाळी सण असतो जो जवळजवळ महिनाभर या ठिकाणी वेगवेगळे साजरे केले म्हणजे त्या सणाचा धरून काही आनंद साजरे केले जातात त्याच्यापैकी आजचा जो बावीस तारीखला आपण जो महोत्सव साजरा करणार आहोत एक पंचांग शास्त्रीय याच्यानुसार किंवा पंचांनुसार तो दिवस शुभ किंवा दीप पाडवा किंवा दीपावली पाडवा म्हटलं जातं त्याला तर त्या दिवशी त्याचं ते महत्त्व आहे आणि त्या महत्त्वाला समजून पकडून आम्ही तो दीपोत्सव साजरा करत असतो आणि हा जो दीपोत्सव आपण साजरा करतो तर ह्या वेळेला जवळजवळ एकवीस हजार दिवे लावण्याचा आमचा मानस आहे आणि त्याप्रमाणे आमची तयारी चालू आहे आणि हे जे दिवे लावले जातात हे भक्तगणांकडून भाविकांकडून प्रति दीप दहा रुपये अशा प्रकारचे भक्तगणां भक्त म्हणजे त्या ठिकाणी या कोकणची काशी कुणकेश्वर स्वयंभू त्याच्या सेवाप्रती आणि भक्तीसाठी या ठिकाणी ते प्रत्येक प्रत्येकी दहा रुपये अशा प्रकारे देणगी देत असतात आणि त्यातून आम्ही हे दीप प्रज्वलित करत असतो हा कार्यक्रम बरोबर संध्याकाळी सात वाजता मंदिरामध्ये मान्यवरांच्या हस्ते दीप प्रजलन म्हणजे आतमध्ये गाभाऱ्यात होईल त्याच्यानंतर मंदिर मंदिर परिसर म्हणजे बाहेरचा जो पूर्ण परिसर आहे त्या परिसरातील दीप प्रजलन सव्वा सात वाजता चालू होईल त्यानंतर यासाठी म्हणजे पूर्ण मनोरंजन कार्यक्रम गोव्यातला कार्यक्रम आहे या ठिकाणी स्वश्रीपाद गोवा सांज मैफिल सायंकाळी सहा ते साडेआठ अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी आहे त्याच्यानंतर सन्मान सोहळा साडेआठ ते नऊ अशा प्रकारे आहे त्याच्यानंतर आपची देवांची पालखी जी असते ती त्या दिवशी पालखी बरोबर नऊ ते नऊ या पालखीचा पालखीचा सोहळा किंवा पालखीचा कार्यक्रम यावेळी त्याच्यानंतर सांगता येईल हो तर ह्या दृष्टिकोनातून आणखी ह्या वेळेला जो आपण दीपोत्सव साजरा करतो या दीपोत्सवात अनेक हजारो भाविक भक्तगण या ठिकाणी येत असतात आणि या भक्तीचा आनंदाचा भक्तिमय वातावरण इथे निर्माण करतात आणि त्या भक्तिमय वातावरणाचा आनंद घेत असतात आणखीन एक वेगळा अविस्मरणीय क्षण त्या ठिकाणी निर्माण होतो आणि त्याचे साक्षीदार हे सगळे आमचे भाविक भक्तगण आणि आपण जे उपस्थित असतो हे सगळे असतात तर अशा या साक्षीदारमुळं आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा पूर्ण आपण लाभ घ्यावा आस्वाद घ्यावा त्याचा आनंद लुटावा आणि या ठिकाणी जो काय आपल्या आयुष्यात पुढचा भविष्य चांगल्या प्रकारे हे करण्यासाठी एक आनंदाचं जे एक वातावरण निर्माण होतं त्या आनंदाचं वातावरण या ठिकाणी आपण घेऊन जायचं आहे आणि आपल्या आईच्यात भविष्यात आनंदी आनंद निर्माण करायचा आहे त्यासाठी आपण सर्वांनी जास्ती जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असं मी श्रीदेव कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने सर्व भाविक भक्तगणांनाच आवाहन करतोय धन्यवाद